Navanit Rana मागील 2 ते 3 वर्षापासून माध्यमांमध्ये चर्चेत असणारं नाव. MahaVikasAghadi सरकारच्या काळात हनुमान चालीसाचा मंत्र घेऊन शिवसेनेला अंगावर घेणाऱ्या राणा, Hindutva च्या मुद्द्यावरून राजकारण गरम करणाऱ्या राणा, सिनेसृष्टीतील अभिनेत्री ते Amravati Loksabha मतदारसंघाच्या विद्यमान खासदार म्हणजे नवनीत राणा. Maharashtra च्या एका टोकाला असणारा हा दलित आदिवासी बहुल मतदारसंघ राज्याच्या राजकारणात फोकसला आला तो 2019ला अपक्ष म्हणून निवडणूक लढवून खासदार झालेल्या नवनीत राणा यांच्या विजयानंतर. सुरुवातीला Congress, नंतर शिवसेना आणि आता छोट्या मोठ्या पक्षांनी मिळून ही Amravati ची लोकसभा गाजवली. अलीकडे बोलायचं झालं तर या मतदारसंघावर शिवसेनेचा कायमचा भगवा होता. शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांनी 2009 आणि 2014 अशा सलग दोन्ही टर्म खासदारकी जिंकल्यानंतर 2019ला मात्र त्यांना नवनीत राणा यांनी चितपट करत घरचा रस्ता दाखवला. त्यामुळे नवनीत राणा मागील 5 वर्षांपासून मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग झाले आहेत. पण असं असलं तरी अडसुळांनी केलेला शिंदे गटातील प्रवेश, बच्चू कडूंनी लोकसभेच्या तिकिटाची केलेली मागणी आणि जिल्ह्यातील Congress चा असणारा प्रभाव यामुळे Amravati च्या राजकारणात मोठा सस्पेन्स क्रिएट झालाय. Amravati च्या स्थिर राजकारणात आता पुढचा खासदार कोण हाच प्रश्न आता सबंध Maharashtra ला पडलाय. म्हणूनच Amravati लोकसभेच्या एकूण इतिहासाबद्दल आणि सद्य परिस्थितीचा आढावा घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. Amravati मतदारसंघाचा इतिहास पाहायचा झाला तर 1957 मध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुख इथून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1980च्या लोकसभा निवडणुकीत उषा चौधरी Congress च्या खासदार म्हणून निवडून आल्या. Congress ला मात देत 1989 मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सुदाम देशमुख यांनी विजय मिळवला. मात्र 1991 मध्ये माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी पुन्हा विजय मिळवला. त्यानंतर 1998 मध्ये तत्कालीन भारतीय रिपब्लिकन पक्षाचे रासू गवई यांनी विजय मिळवला आणि यानंतर मात्र हा मतदारसंघ शिवसेनेच्या गळ्यातला ताईत बनला. 2009 मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आला आणि तेव्हापासून शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ या मतदारसंघातून सलग 2 टर्म निवडून आले. राजकारणाच्या मैदानात पहिल्यांदाच नवनीत राणा यांची 2014ला एंट्री झाली. मोदी लाटेत त्यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळालं, मात्र अडसूळ यांनी हे मैदान अगदी आरामशीर मारलं. पण खरा कस लागला तो 2019 साली. 2019च्या निवडणुकांमध्ये ही मुख्य लढत अपक्ष उमेदवार नवनीत राणा आणि तत्कालीन शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांच्यात झाली. यावेळेस राणा यांना राष्ट्रवादीचा खंबीर बॅकअप होता. त्याचसोबत अडसूळ यांना अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका बसला. Amravati मधून येत नसल्याने आणि मतदारसंघाकडे केलेलं दुर्लक्ष त्यांना चांगलंच महागात पडलं. या निवडणुकीत नवनीत राणा यांनी 5,05,133 मतं जिंकत अडसुळांना धोबी पछाड दिला. राष्ट्रवादी आणि Congress च्या बॅकअपवर निवडून आलेल्या नवनीत राणा यांनी मात्र निवडणुकीनंतर आपला राजकीय अजेंडाच शिफ्ट केला. Hindutva च्या मुद्द्यावरून राणा दाम्पत्य भाजपला पूरक भूमिका घेऊ लागले. लॉकडाऊनच्या काळात MahaVikasAghadi सरकार असताना हनुमान चालीसाचा मुद्दा उचलून धरत त्यांचा वावर भाजपच्याच नेत्या असल्यासारखा होऊ लागला. यानंतर राणा यांना भाजपची कशी ओढ लागलेली आहे हे वारंवार दिसून आलंच आहे. त्यात राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील फुटीमुळे सुद्धा राणा यांना सहज सोपी वाटणारी लोकसभेची निवडणूक आणखीनच गुंतागुंतीची बनून गेली आहे. Amravati जिल्ह्यात एकूण 14 तालुके असून एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये Amravati, बडनेरा, दर्यापूर, अचलपूर, तिवसा आणि मेळघाट या मतदारसंघांचा समावेश करण्यात आलाय. यामधील बडनेरा विधानसभा मतदारसंघ आमदार Ravi Rana, Amravati विधानसभा मतदारसंघात Congress च्या विद्यमान आमदार सुलभा संजय खोडके, तिवसा विधानसभा मतदारसंघात Congress च्या यशोमती ठाकूर, दर्यापूर विधानसभेवर Congress चे बळवंत बसवंत वानखेडे, मेळघाट विधानसभेवर Prahar चे आमदार राजकुमार दयाराम पटेल आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघावर Prahar चे Bachchu Kadu आमदार आहेत. त्यामुळे या स्थानिक आमदारांचा Amravati लोकसभेच्या मतदारसंघावर मोठा प्रभाव राहिलाय. त्यात आमदार Ravi Rana यांचे जिल्ह्यातील बहुतांश नेत्यांसोबतचे संबंध काही गोडी गुलाबीचे नाहीयेत. त्यात Bachchu Kadu यांच्यासोबत असणारे त्यांचे वैर साऱ्यांनाच ठाऊक आहेत. त्यामुळे हे स्थानिक नेते आणि आमदार येत्या काळात Navanit Rana यांना जड जाणार एवढं मात्र नक्की. Mahayuti च्या गोट्यात असल्यामुळे राणा यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची सर्वाधिक शक्यता आहे. त्यांच्या विरोधात पारंपरिक विरोधक आनंदराव अडसूळ सध्या शिंदे गटात असल्यामुळे राणा यांना तिकीट मिळाल्यास ते काय भूमिका घेणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Congress आणि Prahar राणा यांना येत्या काळात तगडं आव्हान उभं करू शकतात. Amravati त तशी Congress ची बरीचशी चलती आहे, त्यामुळे येत्या काळात आघाडीची ही जागा राष्ट्रवादीकडून Congress ला सुटली तर Congress कडून दर्यापूर विधानसभेचे विद्यमान आमदार बळवंत वानखेडे हे राणांच्या विरोधात कट्टर प्रतिस्पर्धी ठरू शकतात. 2014च्या पहिल्याच निवडणुकीत पराभूत झाल्यावर Navanit Rana 5 वर्ष स्वस्थ बसल्या नाहीत. त्यांनी जनतेशी कायम जनसंपर्क सुरू ठेवला. मात्र तत्कालीन खासदार आनंदराव अडसूळ हे जनसंपर्क ठेवण्यात मात्र बरेच मागे पडले. Amravati च्या स्थानिक प्रश्नांशी त्यांचा कनेक्ट राहिला नव्हता, म्हणून कदाचित 2019ला खासदारकीवरून पाय उतार व्हायला लागलं असा अंदाज स्थानिक मतदार खासगीत व्यक्त करत असतात. एक अभिनेत्री म्हणून नवनीत राणांची जिल्ह्यात क्रेज आहे, त्याहून त्या जनसामान्यात पटकन मिसळतात. अनेकांना त्या आपल्या कुटुंबातील सदस्य वाटतात. त्यात त्यांचा जिल्ह्यातील वावर आणि कनेक्टही बराच वाढल्याने ही त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. मात्र राणा यांनी Hindutva चा मुद्दा मागील काही वर्षांपासून लावून धरल्यामुळे मतदारसंघातील मुस्लिम, दलित आणि बहुजन समाजात त्यांच्या विरोधात नाराजीचा सूर उमटू शकतो. म्हणूनच राणा यांना भाजपकडून तिकीट मिळणार का? राष्ट्रवादी Congress ला ही जागा सोडणार का? अडसूळ पक्षाच्या विरोधात बंड करणार का? Bachchu Kadu युतीचा धर्म सोडून राणांच्या विजयाचा मार्ग आणखी खडतर बनवणार का? या सगळ्या शक्यतांवर Amravati चं पुढील राजकारण अवलंबून असणार आहे. त्यामुळे यंदा अमरावतीकर दिल्लीतील वाटा नक्की कुणासाठी खुल्या करणार? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका.